आज परिचय करून देतो. ह्या आहेत कमलराव.
नमस्कार.
मराठवाड्यातील पहिल्या आणि महाराष्ट्रातील खूप विरळच महिलांपैकी एक, ज्या स्वतः स्ट्रक्चरल डिझायनर आहेत, RCC design करतात, मोठ्या मोठ्या इंडस्ट्री उभ्या करतात. अत्यंत चांगली क्लिष्ट अशा पद्धतीची बिल्डिंग असेल तर ते लिलिया पद्धतीने त्याच्यातले सगळे प्रश्न सोडवून खूप चांगल्या चांगल्या बिल्डिंग तयार करतात. आज आपण त्यांचं ऑफिस बघतोय. मॅडम, किती वर्ष झालं तुम्ही काम करताय?
सर, 97ला मी ह्या कामाचं सुरुवात केलं. जेव्हा मी सुरू केली तेव्हा मी 23 वर्षाची होती. कुठेतरी इच्छा होती की आपण स्वतःच्या पायावर राहावं, एम्प्लॉई न होता स्वतःचा बिझनेस उभा राहावा. काम करताना हेही कुठेतरी मनात होतं की सगळेजण स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगला मेकॅनिकली करतात, पण आपल्या कंपनीला क्रिएट करताना काही व्हॅल्यूज असले पाहिजे, काही सिस्टम्स असले पाहिजे. ह्या थॉटला घेऊन मी लँडमार्कला सुरू केलं सर.
होय, त्यांची सगळ्यात महत्त्वाची व्हॅल्यू की त्या स्टील कमी करून तिथं राहणाऱ्या रेसिडेंटला धोक्यात आणत नाही. मी स्वतः अनुभव घेतला, वेळप्रसंगी स्टील जास्त वापरा पण तुमची बिल्डिंग मजबूत झाली पाहिजे, 100 वर्ष टिकली पाहिजे, असा त्यांचा आग्रह असतो. बरोबर आहे मॅडम?
बिलकुल सर, कारण शेवटी आज एक बिल्डिंग जर खाली आली तर किती परिवार उद्ध्वस्त होऊ शकतात हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे आपण सेफ्टीला कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही सर.
पण मॅडम, तुम्ही एक महिला असून इंडस्ट्री उभी करण्यात गेलात, हे कसं काय झालं?
सर, इंडस्ट्री उभी करण्यासाठी सगळ्यात मोठं एक रिक्वायरमेंट असते की आपण खूप व्यवस्थित प्रॉम्प्टली सर्व्हिस द्यावं लागतं. लँडमार्कमध्ये हे सतत प्रयास राहिलाय आमचा की आम्ही सर्व्हिस वेळेवर द्यावं. आमची कुठेतरी ही पण इच्छा होती की जे काही स्ट्रक्चर्स आम्ही क्रिएट करू ते रेझिलियंट असले पाहिजे, पण युनिकही असले पाहिजे, एस्थेटिकली चांगलेही असले पाहिजे.
सगळ्यात मोठी इंडस्ट्री तुम्ही कुठली केली?
सर, आम्ही म्हणजे जर आपण हेवी इंजिनिअरिंग वाईज विचार केला तर जालनातले स्टील प्लांट्स आहेत किंवा मग इव्हन देशभरात बऱ्यापैकी स्टील प्लांट्सची कन्सल्टन्सी हे लँडमार्क करते सर.
पण एक महिला म्हणून देशभर फिरायला तुम्हाला असं कधी अडचण नाही?
सर, मला कधीच अडचण आलेली नाहीये. फॉर that matter कुठेतरी जे लोक म्हणतात की महिलांना ऍक्सेप्टन्स मिळत नाही, मला हेही चुकीचं वाटतं. ऍज लॉंग एज ती महिला स्वतःसाठी काही एक्स्ट्रा फेवर मागत नाही, जेव्हापर्यंत तिला हे कळतंय की समोरचा तिचा जेंडर विचार विसरून तिला काम देतोय, तिलाही जेंडर विसरून काम करावं लागतं.
Very good.
हे लक्षात ठेवून काम करावं लागतं सर.
खरोखरच हे खूप अभिमानास्पद आहे की बघा, एखाद्या मोठ्या उद्योगाच्या मालकाला कुठल्या तरी भारतातल्या शहरात, तुम्ही बडोदा, चंदीगड अशा वेगवेगळ्या शहरामध्ये गेलात, त्यांना भेटलात, तुमचं कौशल्य दाखवलं आणि तिथलं काम मिळालं. आणि हे काम किती वर्ष चालतं?
सर, कुठलाही प्रोजेक्ट अंदाजे इंडस्ट्रीयल प्रोजेक्ट असेल तर 8 महिने ते एका वर्षात मेजर प्रोजेक्ट संपून जाते सर. पण आपली सर्व्हिस जर चांगली असली तर लोक आपल्याला वारंवार बोलवतात. इंडस्ट्रीमध्ये एक्सपान्शन होत राहतं, ते एक्सपान्शनच्या वेळेसही आपल्याला लक्षात ठेवून बोलवतात. त्याच्यामुळे आपल्यालाही समाधान असतो की समोरचा आपल्या कामाला व्हॅल्यू करतो.
तर म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग कधी केलं?
95ची पासआउट आहे सर मी.
95ला इंजिनियर झाल्यानंतर चांगल्या नोकऱ्या सोडून स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि आपण इतरांना नोकऱ्या द्यायचा, हा त्यांचा संकल्प बाकी महिलांनी सुद्धा घेतला पाहिजे. आपण त्यांचं किती सुंदर ऑफिस आहे बघूया.
प्रोजेक्ट वॉल आहे, ह्याच्यात आम्ही काय केलंय सर की आम्ही काय कामं करतो, कसल्या टाईपची कामं करतो, त्याची पूर्ण वॉल क्रिएट केली. तर आमच्याकडे एखादा क्लायंट आला तर आम्हाला त्याला हे सांगावं नाही लागत की आम्ही काय काम करतोय, तर त्याला ते नुसतं दिसतं सर डोळ्यांनी की आम्ही काय करतोय. तर ही पर्टिक्युलर फॅक्टरी बद्दल वी आर व्हेरी प्राऊड, कारण आम्ही 4 महिन्यात हे विथ ऑफिस इंटिरियर्स त्यांना देऊन टाकलं होतं. हे भोगले साहेबांची उमा सन्स म्हणून फॅक्टरी आहे सर ऑरिकमध्ये, ऑरिक सिटीमध्ये. सर हे बाकी तुम्ही हे जे असे मोठे मोठे स्टीलचे स्ट्रक्चर्स पाहतायत, हे सगळे जे आहेत हे जालनातले किंवा देशभरातले स्टील प्लांटचे इमेजेस आहेत सर.
सगळ्यात दूर कुठल्या गावामध्ये गेला?
सर आपण श्रीलंकेत काम केलं आहे सर, आपण वेस्ट आफ्रिकातही काम केलं आहे आणि आता मे बी ह्या वर्षात आपण नेपाळ आणि साऊथ आफ्रिकामध्येही काम करूयात सर.
अरे बापरे, म्हणजे आंतरराष्ट्रीय सुद्धा. बघा, एक आपल्या मराठवाड्यातली 95 सालची अभियंता आपल्या सर्व मनोवृत्तीला झुगारून कुठल्याही भौगोलिक सीमाचं पालन न करता Nepal, Sri Lanka, South Africa, Saudi Arabia अशा वेगवेगळ्या देशात जाऊन काम करते, जाते, भेटते, हिमतीने पुढे जात राहते, खचत नाही. मॅडम, आता किती जणांचा स्टाफ आहे तुमचा?
सर अंदाजे 30 लोक आपल्याकडे काम करतात, त्याच्यात बऱ्यापैकी मुली आहेत.
30 लोक. अरे वा,
आमच्या ऑफिसमध्ये 2 डायरेक्टर्स हे लेडीजच आहेत, त्यातली एक डायरेक्टर जी आहे ती नुसती 28 वर्षाची आहे सर.
अरे वा, अरे वा.
आणि आमचे जे आता 3 डायरेक्टर्स आहेत मला सोडून, ते सगळे लँडमार्कचे एम्प्लॉई असून they have grown to become directors here sir.
म्हणजे काही तरुण मुलींनी एकत्र येऊन कामं सुरू केली आणि त्याच्यातले काही जण आता त्यांच्या बरोबरीचे डायरेक्टर झाले. हा सुद्धा एक वेगळा अनुभव आपल्याला बघायला मिळतोय. आपण त्यांचं ऑफिस थोडं अजून जास्त बघूया आणि त्यांच्या ऑफिसचं कल्चर बघा किती छान आहे. एन्व्हायरमेंट फ्रेंडली, अतिशय सुंदर वॉल, कामाचं कल्चर. इथं आल्यानंतर तर सगळ्या ठिकाणी बिनकामाचं कोणी दिसणार नाही, सगळी कामं स्वतः करतात, स्वच्छ, नीटनेटकं. असं वाटतं की आपण कुठल्या तरी परदेशात आलो. नाही, आपल्या मराठवाड्यात, आपल्या संभाजीनगरमध्ये. कमलरावांना मी अगदी कॉलेजपासून ओळखतो. अत्यंत गुणी, मेहनती आणि कष्ट करणाऱ्या
Thank you so much sir.
एक स्वतःच्या पायावर उभं राहिलेल्या महिला आहेत. म्हणून मला आज सुरुवातीला त्यांचा परिचय मला स्वतःला करून द्यायचा आहे. पुढच्या महिलांचा परिचय आमच्या टीम करून देईल, पण आपण कमलरावांचं ऑफिस त्यांच्याबरोबर बघूया. ही बक्षिसांची रास बघा किती मोठी मोठी मिळालेली आहे. मोठी मोठी स्ट्रक्चरल स्टीलचं काम करत असताना कधी तुम्हाला अशी भीती वाटली नाही का, किंवा ऍक्सिडेंट होईल किंवा काही असं रिस्क वाटली नाही का जीवनामध्ये? हे काम आपण जरा एखाद्या महिलेपेक्षा थोडं जास्त करता येतं?
सर, ह्याच्यात जेंडरचं काही कामच येत नाही sir. It is basically engineering.
नाही, पण आता तुम्ही एवढ्या मोठ्या एखाद्या स्ट्रक्चरला कधी व्हेरिफिकेशनला किंवा तपासायला कुठं जावं लागलं असेल तर तुम्हाला?
सर, मला सवय झालेली आहे. इनफॅक्ट मी गॅन्ट्री लेवल पर्यंत आजही चढते गरज पडली तर, म्हणजे भीती नाही वाटत सर.
बघा, म्हणजे एक महिला एवढ्या मोठ्या मोठ्या क्रेनची स्वतः तपासणी करते, तिचं नाव आहे कमलराव. त्यामुळे मी हे कसं करणार असं आता मराठवाड्यातले महिला विचार नाही करणार. युद्धात आता आर्मीत आहेत, विमान उडवत आहेत, तसं कुठलंही काम त्या करतात. त्याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या कमलताई आहे. आपण त्यांचं ऑफिस आता बघूया. बघा, एक किती सुंदर ऑफिस दिसतंय. असं वाटतंय का मराठवाड्यातलं कुठलं ऑफिस आहे? असं वाटतंय की एखाद्या फॉरेन कंपनीच्या IT कंपनीत आलोय. पण IT company नाही, ही आहे स्ट्रक्चरल डिझायनर कमलराव यांचं ऑफिस. त्या आहेत शिल्पा दानेकर, मी यांना ओळखतो.
मी हो.
त्या पण कमलरावांसारख्याच अतिशय सक्षम त्यांच्या कंपनीत आहेत.
2019 पासून आम्ही प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कन्वर्ट झालो.
सर, ह्यांची फर्स्ट जॉब लँडमार्कला सुरू केली आहे अँड खूप मेहनतीने, जिद्दीने काम करून इथपर्यंत पोहोचलेत सर.
आता मॅडमच्या तोंडातून तुम्ही ऐकलंच, अत्यंत मेहनतीने या सगळ्या टीम पुढे जाते आणि सगळी तरुण इंजिनियर आता जगातली मोठी मोठी स्ट्रक्चर्स उभा करणार आहेत. भारतीय टॅलेंटला जगात कुठेही खरंच म्हणजे पर्याय नाही आणि आपण असं सगळ्या देशात जाऊया. एकदा आपल्या सगळ्या स्टाफला सुद्धा आम्ही आमच्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि कमलराव ह्या एक मॉडेल आपल्या मराठवाड्यातल्या तरुणी आहेत की तिच्यासारखं तरुणींनी आता सगळ्या सीमा पार करून पुढे जावं आणि सगळ्या जगभर काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. काही अडचणीचे प्रसंग पण आले असतील की कुठून आपण ह्याच्यात पडलो असं वाटलं तुम्हाला?
सर, सुरुवातीला हा प्रश्न खूप पडायचा की मी ही कुठे आलेली आहे आणि हे मी कंटिन्यू केलं पाहिजे की नाही. परत असं खूप प्रेशर असायचं की लेक्चरर बनून जा, कारण सॅलरी स्टेबल आहे. आणि सुरुवातीच्या पिरियडमध्ये फिनान्शियली खूप अडचणी होती, पण कुठेतरी माझा हट्ट होता की मला ते जिद्द होती की मला हे कंटिन्यू करायचंय.
जिद्द होती,
आणि आतून कुठून तरी हे आत्मविश्वास होता सर की मी ज्या मार्गावर आहे हा मार्ग चुकीचा नाहीये. खूपदा असा प्रश्न पडायचा, मी देवाला विचारायची की मी जे करतीये हे बरोबर आहे की नाही, आणि कुठून तरी दरवेळेस आतून हेच आवाज यायचं की नाही, तू करेक्ट मार्गावर आहे, कंटिन्यू कर.
ही आत्मिक शक्ती जी होती तुम्हाला की नाही ह्या अडचणीतून तू पुढे जाशील जायचंय, ती तुम्हाला कुठून मिळाली?
हा हा हा. सर, देवावर खूप श्रद्धा होती आणि कुठेतरी त्या श्रद्धामुळे मी इथपर्यंत पोहोचली सर.
म्हणून ज्यांना ज्यांना उद्योजक होते त्यांनी लक्षात ठेवायचं की आपली श्रद्धा आपल्या कामावरती निष्ठा ही कधी ढळू द्यायची नाही. आता तुम्ही ज्या सगळा स्टाफ आहे तर साधारणतः पेमेंट किती करता महिन्याला?
सर, आम्ही अंदाजे ॲज ऑफ now 10 ते 12 लाख रुपये हे पेमेंट देतो.
फक्त सॅलरी पेमेंट 10 ते 15 लाख रुपये करण्याची क्षमता असलेल्या ह्या कमलराव आहे. कल्पना करा की किती लोकांना त्यांनी जॉब दिलेला आहे. आपण त्यांचं प्रॉफिट आता विचार नाही, कारण कन्सल्टंटना प्रॉफिटपेक्षा सेवा ह्याच्यामध्ये नेहमीच मूळ रस असतो. तुम्हाला सगळ्यात आनंद देणारं काम कुठलं?
सर, जेव्हा आम्ही कुठलाही प्रोजेक्ट करतो आणि त्याच्यानंतर तो जो ओनर असतो त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यावर, त्याच्यामुळे जो सॅटिस्फॅक्शन मिळतो, नथिंग बीट्स that.
तर त्यातला एखादा कुठला प्रकल्प, एखादा जसे मसियाचं ऑफिस तुम्ही खूप सुंदर केलं होतं.
हा बिल्डिंग करताना खूप चॅलेंजेस होते. आम्हाला खूप कमी वेळेमध्ये हा प्रोजेक्ट करायचं होतं, पण तरीच आम्ही प्रॉपरली केलं. सगळ्यांना हा प्रोजेक्ट आवडतो. आज जेव्हा केव्हा खाली ऑडिटोरियममध्ये कार्यक्रम होतात कुठलेही, तेव्हा लोक त्याला अप्रिशिएट करतात आणि मेन त्याचा सदवापर होतो. ते पाहून खूप सॅटिस्फॅक्शन होतं.
मसियाचं हे अतिशय सुंदर ऑडिटोरियम, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज association आहे आपली मराठवाड्याची, याचं सुंदर ऑफिस आणि त्याचं सुंदर ऑडिटोरियम करणाऱ्या खऱ्या त्या विमेन बिहाइंड the project म्हणता येईल तर आपल्याला कमल राव. आपण त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करू आणि ह्या दसऱ्याच्या नवदुर्गा सत्रामध्ये असाच सगळ्या महिलांनी आणि भारतीयांनी आणि विशेषतः मराठवाड्यातल्या तरुणांनी आदर्श घ्यावा आणि असे मोठमोठे व्हेंचर्स एस्टॅब्लिश करावेत, प्रस्थापित करावेत आणि शेकडो लोकांना त्याच्यामध्ये जॉब द्यावा, हीच माझी अपेक्षा आहे. त्यासाठीच आम्ही हे नवदुर्गा सत्र चालू करत आहोत. आपल्याला आवडलं तर जरूर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा व आमच्या संपर्कात राहा. आपल्या पण काही संकल्पना असतील तर जरूर मला सांगा. आम्ही आमच्या पद्धतीने जे काही मदत करता येईल ती करू. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.